मनसेचा मेळावा पार पडतोय. आपल्यासोबत मनसेचे विशाल डोके आहेत. विशालजी, तुम्ही मनसेचे पदाधिकारी आहात, तुमच्याकडे कुठलं पद आहे आणि हा जो मेळावा पार पडतोय कशा पद्धतीने आढळराव पाटलांचा विजय असेल, काय वाटतं आपल्याला?
मी विशाल डोके, मनसे राज्य चिटणीस, रोजगार स्वयंरोजगार रोजगार विभाग, महाराष्ट्र राज्य. माननीय राजसाहेबांच्या आदेशाने जे काही साहेबांनी आम्हाला आदेश मिळतात त्यानुसार आम्ही ते काम करत असतो आणि साहेबांनी बिनशर्त पाठिंबा मोदी साहेबांना दिलेला आहे. मोदी साहेबांचं जे काम आहे राज्या देशामध्ये, तर त्या कामासाठी किंवा भविष्यातली जी काही देशाची प्रगती, देशाची जी काही देशाचा जे काही विकास होण्यासाठी, नवीन युवकांना रोजगार मिळण्यासाठी जे काही मुद्दे आहेत ते घेऊन राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा माननीय मोदी साहेबांना दिलेला आहे. आणि माननीय राजसाहेबांचा जो आदेश आहे तो आमच्या पदाधिकाऱ्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी जो आदेश असतो तो आमचा शिरसावर असतो आणि आम्ही त्याला पूर्णपणे पार पाडतो.
तुम्ही जुन्नरचे आहात, अमोल कोल्हे स्थानिक जुन्नरचे आपले आहे. काय वाटतंय की जुन्नरचा मतदार अमोल कोल्हेंच्या मागे राहील की पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा राजसाहेब यांच्यासाठी आढळराव पाटलांच्या पाठीमागे राहील?
बरं, नक्कीच मोदींसाठी आढळराव पाटलांच्या मागे जुन्नरचा मतदार राहील. जुन्नरचा विकास करायचा असेल तर सत्तेतला खासदार हा निवडून देणं गरजेचं असतं. सत्तेतला खासदार निवडून देण्यासाठी आपल्याला आढळराव पाटलांना आपल्याला निवडून द्यावं लागेल आणि प्रगतीच्या दिशेने जाण्यासाठी आपल्याला आढळराव पाटलांना निवडून आणावं लागेल.
मागच्या 5 वर्षामध्ये अमोल कोल्हेंनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या मालिका केल्या, त्यांना लोकांनी निवडून दिलं, डोक्यावर घेतलं. काय वाटतंय की अमोल कोल्हेंनी मतदारसंघाचा विकास केलाय?
नाही, तो त्यांचा व्यावसायिक भाग आहे. अमोल कोल्हेंनी विकास केला का नाही हा जनतेला माहिती आहे. त्याच जे काही मागच्या गोष्टी आहेत त्याचं रिपिटेशन होऊ नये आणि व देशाच्या दृष्टीनं, आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं प्रगती जी काही होईल, जसं रेल्वेचा प्रश्न असेल, आपल्या उड्डाणपुलाचे प्रश्न असेल, हे सगळे मागच्याही 15 वर्षात सुटले नाहीत, ते आत्ता कुठंतरी चांगले मार्ग आता नवीन होत आहेत, नवीन प्रगतीच्या दिशेने काही कामं होत आहेत.
आज या ठिकाणी आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा बैठक या ठिकाणी आयोजित केली होती आणि त्या बैठकीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित झाला.
ते होण्यासाठी आपल्याला जो काही सत्तेतला खासदार आहे त्याला निवडून द्यावं लागेल आणि देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं हेच परत पंतप्रधान होणार आहेत आणि आपल्याला सत्तेतला खासदार निवडून द्यायचा असेल तर आपल्याला खासदारांना मत शिवाजीराव आढळरावांना निवडून द्यावं लागेल.
सर्वप्रथमतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना संघाच्या वतीनं आलेल्या सर्व शिरूर लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी, महिला भगिनी यांचं सर्वप्रथमतः स्वागत करतो. सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो, आपण या ठिकाणी सर्वांनी उपस्थित घ्यायचे.
युवकांचे प्रश्न असतील, शिरूर लोकसभा मतदारसंघातील विकासाचे प्रश्न असेल, पुन्हा नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल, असे असंख्य प्रश्न तोच व्यक्ती सोडवू शकतो जो सत्तेत असू शकतो.
थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी
त्यामुळे आढळराव पाटील यांचा जर विजय झाला तर त्यांची सत्तेत असतील आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ते सुटतील असा विश्वास या ठिकाणी विशाल डोके यांनी व्यक्त केलेला आहे.
थोड्याच वेळात या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघातील
कॅमेरामॅन भानुदास शिरोळेसह मी atulpardeshi, आपलाआवाज, शिरूर.
महायुतीचे.